नमस्कार, आज आपण एका वेगळ्या चौकोनी कटोरीचं कटिंग शिकणार आहोत. जर तुमचा छातीचा गोलवा कप साईज जर प्रमाणापेक्षा जास्त मोठी असेल, समजा 30 छातीचं ब्लाऊज आहे पण छातीचा गोलवा 34-36 छातीच्या आकाराचा आहे, बऱ्याच वेळेस असं होतं छातीचा आकार जास्त मोठा असला की कटोरा व्यवस्थित बसत नाही, तर त्यासाठी कशा पद्धतीचं कटोरीचं कटिंग केलं गेलं पाहिजे तर ते आज अगदी सोपं करून शिकणार आहे. त्यासाठी आज आपण इथे 30 छातीच्या मापाचं कटिंग शिकूया. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला नेहमीच्या पद्धतीने मागचा भाग पुढचा भाग सोबत काढायचा आहे. याला चौकोनी कटोरी असं म्हणतात. ही कटोरी आपल्याला वेगळ्या पेपरवर वाढवावी लागते, बाकी कुठलाही भाग याच्यामध्ये वाढवण्याची गरज पडत नाही. सुरुवातीला इथे घ्यायची ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. आता 30 छातीचा आहे, शोल्डर आपल्याला घ्यायचा आहे 4.75 इंच. माप सगळी शोल्डर मुंड्याची जी सांगितली आहे तीच टाका, त्यात काहीही बदल करायचा नाहीये. मुंडा घ्यायचा 5 इंचाचा, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. प्रत्येक छातीनुसार ही शोल्डर मुंड्याची मापं बदलत असतात. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 34 छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग आला 7.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेतलं आणि सरळ खाली हे अंतर जोडून घ्यायचं. ह्या पॅटर्नमध्ये तसं कमर घेराचं अंतर टाकण्याची गरज नाहीये, कारण कप साईज मोठी आहे त्यामुळे कमर घेराचं अंतर शक्यतो टाकू नका, म्हणजे तुमचं ब्लाऊज व्यवस्थित बसणार आहे. त्यानंतर आपल्याला द्यायचं मुंड्यांचे आकार. आता इथे मागचा भाग पुढचा भाग सोबत काढतोय त्यामुळे दोन्ही मुंड्यांचे आकार आपल्याला इथे द्यायचे. 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हे पॉइंट मॅच करत आपल्याला हात शोल्डरकडे जोडून घ्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. मुंड्याचे दोन्ही आकार सेम अशाच पद्धतीने आपल्याला द्यायचे. त्यानंतर इथे गळा खुली घेतली 2 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. गळ्याची उंची आहे 5.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करायचा आणि गळ्याला आकार द्यायचा. गळ्यांचे आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. त्यानंतर आपल्याला योगपट्टीसाठी इकडनं 3 इंचाचं मार्किंग करायचं आणि फिटिंगच्या बाजूकडनं 2.5 इंचाचं मार्किंग करायचं. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. आता ह्या पॅटर्नमध्ये आपल्याला फक्त कटोरी वेगळ्या पेपरवर काढावी लागते, बाकी साईड पीस आणि योगपट्टी ह्या पॅटर्नमध्ये आपली तयार होते. पुन्हा वरती अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आणि आपल्याला योगपट्टीचा गोलाकार द्यायचा आहे. गोलाकार देताना हात अशा पद्धतीने थोडा खालून जाऊ द्या. हे झालं अशा पद्धतीचं मार्किंग. त्यानंतर ह्या पॉइंट पासून आता प्रत्येक छातीनुसार आपल्याला ह्या कटोरीचं माप टाकायचं असतं. इकडनं हे 4 इंचाचं, आता छातीचा गोलवा किती मोठा आहे त्यानुसार आपलं हे मार्किंग निघत असतं. आपण ह्या पॉइंट पासून इकडे 4.5 इंचाचं हे मार्किंग करणार आहोत.
मुंढ्यातून हे अंतर 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि हा कटोरीचा गोलाकार द्यायचा. आता ह्या कटोरीवरूनच आपल्याला चौकोनी कटोरीचं कटिंग करायचं आहे. हे झालं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि ही कटोरी दुसऱ्या पेपरवर कशा पद्धतीने चौकोनी करायची आणि मोठा पफ कशा पद्धतीने त्याच्यात बसेल, हा टक्स शिवायचा कसा, हे सगळे बारकावे समजून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्याच ताई व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. 80% लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. तर प्लीज व्हिडिओ बघत असताना सबस्क्राईब करा. आता आपलं चॅनल 50,000 आता लवकरच होणार आहे सबस्क्रायबर, त्यामुळे तुम्ही पण आपल्या परिवाराचा भाग होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. आता हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आता हा मागच्या भागामध्ये आपल्याला गळाखोलीचं अंतर, गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. इथे गळाखोली घेणार आहोत 2 इंच, गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची. गळ्याची उंची आहे 9 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 9.5 इंच. गळा खालच्या बाजूला जर पसरट हवा असेल तर इथे खालीच पेपरवर अंतर वाढवून घ्यायचं आहे. कॅनव्हासचे गळे बनवायचे असेल तर पेपरवर कटिंग करू नका, कपड्यावर गळा जोडल्यानंतर कटिंग करायचं आहे. हा खालचा टक्स शिवताना आडवा टक्स आपण घेणार आहोत 4 इंचाचा आणि उभ्या टक्सची उंची गळ्यापेक्षा 0.75 इंचाने कमी घ्या. उभा टक्स आपण घेणार आहोत 4 इंचाचा. हे नंतर आखून घेऊया आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच, इकडची बाजू अर्धा इंच. ब्लाऊजचं कटिंग एकदा तुम्हाला जमलं ना तर ब्लाऊज शिवायला अगदी सोपं आहे. आपल्या पॅटर्नमध्ये शाळा न शिकलेल्या ताईंना पण व्हिडिओ बघून सोप्या पद्धतीने कटिंग करता येतं, त्यामुळे व्हिडिओमधले बारकावे बघत चला. आणि सगळ्या मापांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे. प्रत्येक छातीनुसार आपण यूट्यूबला व्हिडिओ अपलोड केलेले आहे. आज आपण हे 30 छातीचं करणार आहोत, सगळ्या छातीचे व्हिडिओ आपले बनणार आहेत. हे गळ्याचा आकार कटिंग केला. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं. आता याच्यामध्ये पुढच्या पण मुंड्याचा आकार आपल्याला कापायचा आहे. आपण मागचा मुंड्याचा आकार कटिंग केलेला होता, हा आकार कापायला मात्र विसरायचा नाही. ही कटोरी कटिंग करून घेऊया. हे झालं आपला साइड पीस, कटोरी, योगपट्टी आणि हा झाला आपला मागचा भाग तयार. आता ह्या कटोरीवरून आपल्याला दुसऱ्या पेपरवर कटोरी वाढवायची कशी, कशा पद्धतीने चौकोनी कटोरीचं कटिंग करायचं हे बघणार आहोत. आता चौकोनी कटोरीचं कटिंग करण्यासाठी मी इथे हा पेपर घेतलेला आहे. आता ह्या कटोरीचं कटिंग करत असताना आपण इथे जे अंतर घेतलेलं होतं, आता इथे आपण अंतर घेतलेलं होतं 4.5 इंच, मग हे इथे 4.5 इंचाचं बॉक्स तयार करणार आहोत चौकोनी. आपण इकडनं पण 4.5 इंचाचं मार्किंग केलं, इकडनं पण 4.5 इंचाचं मार्किंग केलं. लक्षात घ्या, हा बॉक्स बनवायचा आहे.
ही कटोरी अंगामध्ये खूप सुंदर बसते. हा चौकोनी बॉक्स तयार केला. मग ह्या बाजूला आपण ज्या ठिकाणी 4.5 इंच मार्किंग केलेलं आहे त्याचं मध्य करणार आहोत आणि मध्यापासून वरती 1 इंचाचं मार्किंग करणार आहोत. हे मार्किंग केल्यानंतर हा जो कटोरा आहे त्याचा हा पॉइंट आणि हा पॉइंट मॅच करायचा आहे. लक्षात घ्या, आपल्याला हे पॉइंट मॅच करायचे आहे. हा कटोरा अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि हे आखून घ्यायचं आहे. हे इकडे आखून घेतलं, हा गोलाकार आखून घ्यायचा आणि हा जो कटोरीचा आकार आहे तो मात्र आपल्याला ह्या पॉइंटला जोडायचा आहे. अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आणि इथे जोडायचा आहे. लक्षात घ्या. आता याचं कटिंग करते आणि हा टक शिवायचा कसा हे समजावून सांगते. अगदी खोलगट सुंदर पफ ह्या पॅटर्नमध्ये तयार होतो. कप साईज मोठी आहे त्यावेळेसच अशा पद्धतीचं तुम्हाला हे कटोऱ्याचं कटिंग करायचं आहे. आता हा झाला आपला, हे बघा हा कटोऱ्याचा आकार बघा आणि हा आकार बघा, याच्यामध्ये खोलगट पफ खूप सुंदर तयार होतो. हा टक शिवताना काय करायचं, इकडचा पॉइंट आणि इकडचा पॉइंट अशा पद्धतीने मॅच करायचा. हा मॅच केल्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट मॅच करायचा. लक्षात घ्या, हे पॉइंट मॅच केल्यानंतर इथे आपल्याला हा टक शिवायचा आहे आणि मग हा आपला खोलगट कटोरा चौकोनी एकदम छान तयार होतो. ही कटोरी छोटी तयार होते, ही कटोरी मोठी तयार होते. म्हणजे कप साईजनुसार छातीच्या गोलव्यानुसार आपल्याला ह्या कटोरीचं कटिंग करायचं आहे. अशा पद्धतीने आपण साध्या कटोरीपासून ह्या चौकोनी कटोरीचं कटिंग शिकलेलो आहोत. ह्या ब्लाऊजला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावू शकतात. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत. अशा पद्धतीने आपल्या ह्या पॅटर्नमध्ये हे मागच्या भागाचं कटिंग तयार झालं, हे साईड पीसचं कटिंग तयार झालं. ही आपली कटोरी, हे बघा जोडताना पण कटोरी कुठेही कमी पडत नाही. ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत कटोरी अगदी परफेक्ट जोडली जाते, कमी जास्त कुठेही होत नाही. ह्या कटोरीचा आपल्याला काही उपयोग नाही, फक्त पॅटर्न काढण्यासाठी आपण ह्या कटोरीचा वापर करतो. आणि ही झाली आपली इथे योगपट्टी तयार. हे अशा पद्धतीने आपलं संपूर्ण पॅटर्न तयार होतं आणि याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपले यूट्यूबला अपलोड आहेत आणि तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.